badlapur आतील रिक्षा चालकांनी स्वतः पुढाकार घेऊन रस्त्यावरील खड्डे बुजवलेत. शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून पालिका प्रशासन रस्त्यावरील खड्डे बुजवत नसल्याने रिक्षा चालक आणि प्रवासी यांना खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. रस्त्यावर खड्डे असल्याने रिक्षातून प्रवास करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना तसेच गरोदर महिलांना या खड्ड्यांमुळे मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. मात्र पालिका प्रशासन रस्त्यावरील खड्ड्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने वैतागलेल्या रिक्षा चालकांनी स्वतः पुढाकार घेऊन badlapur रेल्वे स्थानकासमोरील खड्डे बुजवून पालिका प्रशासनाचं खड्ड्यांकडे लक्ष वेधलंय. तर शहरात रिक्षा चालवताना रिक्षा चालकांना अनेक अडचणी येत असून रिक्षातील प्रवासी देखील या खड्ड्यांमुळे त्रस्त होत आहेत. त्यामुळे आम्ही स्वतः पुढाकार घेऊन रस्त्यावरील खड्डे बुजवल्याचं रिक्षा चालकांनी सांगितलंय.
त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांना याचा गाड्यांना एवढा अचका बसतो, वयस्कर आहेत, गर्भवती बायका आहेत, तर त्याचा भरपूर त्रास होतो. जेणेकरून आम्हाला तर कोणाला त्रास द्यायला इच्छा नसते, पण ते लावण्यात असे म्हणजे रोडपेक्षा ते वर लावतात, त्यामुळे काय स्पीड असला थोडा दहा वीसचा असला तरी तो आचका बसतो. तर वयस्कर लोकांना चमक येते, काय येते, पण ते शेवट आम्हाला बोलतात, कारण त्यामध्ये कामं तर आम्ही केलेली नाही, नगरपालिकेने केलेली. केल्यानंतर त्यांचे टेंडर पास होतात, पैसे निघून जातात, त्या परत दोन चार महिन्यामध्ये ते खड्डे आहेत तसेच ते पेवर ब्लॉक निघून पडतात, परत अजून जास्त खड्डा होतो. तर त्याचा त्रास आम्हाला देखील आहे, कारण आम्ही तर दिवसभर चालवतो, पॅसेंजर दहा मिनटं बसतो, त्यांच्या दहा मिनटामध्ये त्यांना इतके आचके बसतात. आम्ही दिवसभर चालू, आम्ही पण सर्वसामान्य माणूस पोटासाठी काम करतो, आम्हाला पण तो त्रास आहे. आणि आलं गेलं सगळ्यांचं हे काय होतं, रिक्षावाला हा घाणेरडा माणूस आहे, पण रिक्षावाला तुमच्यासाठीच आहे. हा त्रास आहे, त्या खड्ड्यांमुळे आमच्या गाड्यांचे हाऊसिंग आउट होतात, टायर झिजतात, त्याचा आम्हाला त्रास आहे. वरून पॅसेंजरला जास्तीत जास्त त्रास आहे, खड्ड्यांमध्ये गाडी वर खाली होऊन पलटी होण्याचे चान्सेस आहे. नगरपालिकेचं रेल्वेचं काम चालू होतं, त्यांनी ते मटेरियल टाकून ठेवलं, तो वाया जाण्यापेक्षा इथं दगड होण्यापेक्षा आम्ही तिथे खड्ड्यांमध्ये टाकले, जेणेकरून बाबा सर्वसामान्यांना कोणाला त्रास नाही व्हावा, कोणता दुखापत होतो. आता काल इथे एक, एक मुलगा पडला, त्याच्या वडील होते आणि इथे मुलगा चालला होता, तो मुलगा अक्षरशः पडला त्या खड्ड्यामध्ये आचका बसल्यामुळे. ते कोणाला दिसत नाही ते, आणि आम्ही करायला घेतलं शेवट तरी पण आम्हीच वाईट आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.